नमस्कार, आज मी घेऊन आले मुलांच्या टिफिनसाठी व ब्रेकफास्टसाठी एक आगळा वेगळा व हेल्दी असा नाश्ता. लहान मुलं डाळी किंवा पालक भाजी वगैरे असेल तर ती खात नाहीत, तर त्यासाठी काय करायचे, त्यांना आवडेल अशाच पद्धतीने आपण नाश्ता बनवला आणि त्यामध्ये डाळी आणि भाज्यासुद्धा आल्या तर किती छान ना. तर आज मी टेरेसवरचा फ्रेश पालक आणि 4 डाळींचा वापर करून अगदी छान अशी हेल्दी रेसिपी बनवली आहे. तुम्ही इथे डाळीसोबत पालकऐवजी कोणत्याही भाजीचा वापर करून ही रेसिपी बनवू शकता. अतिशय जाळीदार आणि सॉफ्ट लुसलुशीत बनते. लहान मुलांना नवनवीन पदार्थ खायला आवडतात, त्यातलाच हा एक म्हणून नक्की रेसिपी ट्राय करा. इथं मी 4 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. साल असणारे मूग पाऊण वाटी घेतलेले आहेत. या वाट्या चारही सेम आहेत. मेजरमेंटसाठी मी सेम वाटी वापरली आहे. शक्यतो सालीचे मूग घ्या, ज्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं. तेवढेच मी इथं हरभरा डाळ आणि उडीद डाळ, त्याचबरोबर अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळीचं प्रमाण इथं कमी घेतलं आहे, कारण तुरीमुळे ॲसिडिटीचा त्रास बऱ्यापैकी होतो, त्यामुळे इथं मी तूर डाळीचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. आता काय करायचे, एका भांड्यामध्ये ह्या चारही डाळी मिक्स करून स्वच्छ अशा धुवून घ्यायचेत. मी इथं 2 पाण्याने डाळी चांगल्या धुवून घेणार आहे. इथे मी 2 पाण्याने डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण यामध्ये साधारण 2 तांबे पाणी टाकणार आहोत. ही डाळ आपल्याला 4 तासांसाठी भिजत ठेवायची आहे. आता मी पाणी टाकून याच्यावरती झाकण ठेवून 4 तासासाठी याला भिजत ठेवणार आहे. 4 तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपली डाळ, सगळ्याच डाळी छानपैकी भिजलेल्या आहेत. आता आपल्याला याला मिक्सरच्या जारमधून रवाळ अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. हे जे डाळीमध्ये जे पाणी टाकलेलं होतं तेच पाणी मी आता डाळ बारीक करण्यासाठी वापरणार आहे. ते पाणी फेकून द्यायचं नाही. अगोदरच आपण डाळ स्वच्छ धुतली आहे, त्यामुळे आपण हे पाणी आता वापरू शकतो. इथे पहा, हे सगळं जे काही मिक्सचर होतं ते मी छानपैकी बारीक करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता अगदी जाळीदार असं फ्लफी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याचा तुम्ही आत्ताही नाश्ता बनवू शकता, पण मी हे रात्रभर भिजत ठेवलेलं होतं असंच, असं भिजत ठेवल्यामुळे होतं काय की पीठ आपलं छानपैकी फुलतं आणि अगदी जाळीदार बनतं. तुम्ही इन्स्टंटही वापरू शकता, काही हरकत नाही, पण जर शक्य असेल तर असं रात्रभर ठेवून द्या पीठ. आता आपण नाश्ता बनवण्यासाठी काय लागणार आहे ते साहित्य बघूयात. इथं मी एक गाजर साल काढून छानपैकी किसून घेतलेला आहे. एक कुडी लसूण घेतलेला आहे. 1 इंच आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. मूठभर पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये कोथिंबीर देखील अगदी टेस्टी लागते. कढीपत्त्याचे 2 पानं, 2 फांद्या असतात त्याची पानं काढून घेतलेले आहेत. 5 ते 6 तिखट लाल मिरची घेतलेली आहे. यामध्ये आपण कढीपत्ता देखील बारीक करून घेणार आहोत, त्याला अतिशय छान टेस्ट लागते. आता तुम्हाला दाखवते इथं रात्रभर ठेवलेलं पीठ किती छान झालेलं आहे, हलकं झालं आहे, अगदी जाळीदार झालेलं आहे. यामध्ये आपण एक आणखी सिक्रेट इंग्रेडियंट ॲड करणार आहोत, ते म्हणजेच आपले जे मुरमुरे असतात भेळ बनवायला आपण वापरतो ते 2 मोठ्या वाट्या मी इथं काय करणार आहे, मिक्सरच्या जारमधून बारीक करून घेणार आहे व ते या मिश्रणामध्ये वापरणार आहे. त्यामुळे आपला हा नाश्ता आणखी एक कुरकुरीत असा छान बनतो. हे पीठ बारीक झाल्यानंतर जे आपलं रात्रभर ठेवलेलं डाळींचं मिश्रण आहे त्यामध्ये टाकून घ्यायचे व व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता हे पीठ घट्ट होणार आहे, तर त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकत जायचे, जेणेकरून आपलं आप्प्यांचं पीठ जसं असतं त्याप्रमाणे त्याला करून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता अतिशय छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता मी गॅस पेटवून घेणार आहे व गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकून जे आपली पालकाची पानं होती त्याला टाकून घेणार आहे. याच्यामुळे होतं काय, पालकाचा जो ओरिजिनल स्मेल असतो तो निघून जातो, एक्सेस वॉटरही निघून जातं आणि असा तेलामध्ये पालक थोडासा परतून घेतल्यामुळे त्याची चवही छान लागते. थोड्याच वेळात पालकाचे पानांना पाणी सुटू लागेल. हे सगळं पाणी आटेपर्यंत आपण त्याला व्यवस्थित परतू घ्यायचं आहे आणि पानं व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण बारीक चिरलेलं आलं होतं ते आलं, लसूण व मिरच्या ज्या आहेत ते सगळं आपण यामध्ये टाकून तेही परतून घेणार आहोत. हे सर्व घटक 3 ते 4 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर मी इथं गॅस बंद करून घेतलेला आहे व हे सर्व मिश्रण जे आहे ते मिक्सरच्या जारमधून बारीक करून घेणार आहे. याच्यामुळे पालकाची चव देखील मुलांना खाण्यामध्ये जाणवणार नाही. आपण जो नाश्ता बनवणार आहे त्यामध्ये त्यांना पालक टाकला हे देखील कळणार नाही.
त्याचबरोबर जो मी कढीपत्ता घेतला होता तो देखील या मिश्रणामध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. आता मिक्सर जारमधलं जे काही मिश्रण आहे ते आपण जे पीठ बनवलं आहे त्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथं मी किसलेलं गाजर देखील टाकून घेणार आहे. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा धने जिरे पूड, एक छोटा अर्धा चमचा हिंग टाकून घेणार आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये किती प्रमाणात मसाला टाकला आहे किंवा मिरच्या टाकले त्या प्रमाणामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. साधारण मी इथं 1.5 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे, छोटा चमचा आहे तो. आणखी मी इथं अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेणार आहे. चाट मसाल्याने जे काही आपण बनवणार आहोत त्याला छान अशी आंबूस टेस्ट येते, मुलींनाही आवडतो. त्यासाठी मी इथं अर्धा चमचा टाकून घेऊन मिश्रण व्यवस्थित हलवून घेणार आहे, जेणेकरून सगळे मसाले व या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. आता आपण गॅस ऑन करून त्यावरती तवा ठेवणार आहोत. इथं मी नॉनस्टिकचा तवा पॅन घेतलेला आहे. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती मी व्यवस्थित असं ऑइल स्प्रेड करून घेणार आहे.
काय झालं त्याने आज?
व्यवस्थित ऑइल लावून झाल्यानंतर आपण जे बनवलेलं बॅटर आहे ते तव्यावरती टाकून घेणार आहोत आणि हलकंसं त्याला पळीने फिरवून घ्यायचे. हे जास्त पातळ करायचं नाही, जाडसरच ठेवायचे. त्यामुळे आपला नाश्ता जाळीदार तर बनतोच, शिवाय आतून एकदम असा सॉफ्ट राहतो. दिवसभर राहिला तरी जसाच्या तसा राहतो. त्यासाठी अतिशय पातळ असं हे करायचं नाही. आता मी यावरती तव्यावरती झाकण ठेवणार आहे व 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवरती हे असंच परतू देणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता याला अतिशय वरून अशी जाळी आलेली आहे. आता आपण वरच्या साईडने पुन्हा याला ऑइल लावून घ्यायचे आणि पलटी करायचे, जेणेकरून दोन्ही साईडने अतिशय छान पद्धतीने हे भाजलं जाईल. पुन्हा आता 3 ते 4 मिनिटं असंच ठेवून मीडियम फ्लेमवरती खालची साईडही व्यवस्थित भाजून घ्यायची. अशाच प्रकारे मी इथं सर्व पिठाचे असे छानपैकी धिरडे टाईप नाश्ता बनवून घेतलेला आहे. दिसायलाही इतका छान दिसतो, त्याचबरोबर खायलाही अतिशय टेस्टी लागतो. माझ्या मुलींना हा नाश्ता फार आवडला होता. इथे तुम्ही पाहू शकता वरच्या साईडने किती छानदार अशी जाळी आलेली आहे.
अतिशय फ्लफी होतो हा नाश्ता. भरपूर साऱ्या डाळी आणि गाजर, त्याचबरोबर पालक, अशा कोथिंबीर, भरपूर साऱ्या भाज्या देखील यामध्ये यूज होतात आणि खायला देखील तितकाच हेल्दी आणि टेस्टी लागतो. त्यासाठी तुम्ही देखील मुलांसाठी टिफिनसाठी नक्की एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.